हां hello, welcome to the Taste with Travels. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, बाप्पांचं आगमन झालेलंच आहे, तर हा व्हिडिओसुद्धा बाप्पां रिलेटेड आहे. तुम्ही सुद्धा पुण्यामध्ये गणपती बघायला यायचा प्लॅन करताय, कुठून सुरुवात करावी, कशी करावी तुम्हाला समजत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर फर्स्टली तर I would suggest की जर तुम्हाला गणपती बघायला यायचं असेल तर पहाटे या किंवा मिड नाईटला या. दुपारी शक्यच नाही आहे, कारण खूप जास्त गर्दी असते. इव्हन मी सकाळी तीनला जाऊनही खूप जास्त गर्दी होती. तर आणि तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल मानाचे पाच गणपती कुठले आहेत, कशी सुरुवात करावी, पहिला गणपती कुठला, तर सिरीजनुसार मी तुम्हाला हे सगळं सांगणार आहे आणि व्हिडिओ दाखवणार सुद्धा आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा आहे कसबा गणपती, पुण्याचं ग्रामदैवत. पुण्यातील सर्वात मानाचा आणि पहिल्या क्रमांकाचा गणपती म्हणजे कसबा गणपती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई माता जिजाऊ यांनी स्वतः गणपती स्थापला. त्या काळात कसबा पेठेत गणपती स्थापन करून पुण्याचं ग्रामदैवत म्हणून त्याला मान मिळाला. तर यावर्षी या मंडळाने बल्लाळेश्वर पाली या मंदिराची थीम बनवली आहे. तर हा आहे मानाचा दुसरा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती. दुसरा याला दुसरा मान मिळतो. हा बुधवार पेठेत आहे. इथेच प्राचीन जोगेश्वरीचं देवीचं मंदिरसुद्धा आहे. त्या मंदिराच्या जवळ स्थापन झालेला हा गणपती भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे. पुण्यातील सर्वात जुन्या सार्वजनिक गणपतींपैकी हा एक गणपती आहे. तर हा आहे मानाचा तिसरा गणपती, गुरुजी तालीम गणपती. आणि हा आहे चौथा मानाचा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. सन एकोणीसशे एकमध्ये हा गणपती स्थापन झाला. तुळशीबाग मार्केटमधील हा गणपती पुण्यातील सर्वात मोठ्या गणपतींपैकी एक मानला जातो. मोठी मूर्ती, सुंदर सजावट आणि भक्तांची प्रचंड गर्दी यामुळे या गणपतीचं एक वेगळंच आकर्षण आहे. आणि यावर्षी एक सुंदर अशी मस्त त्यांनी वृंदावनची थीम केली होती, जी की एकदम आकर्षक आणि सुंदर वाटत होती. आणि हा आहे पाचवा मानाचा गणपती, केसरीवाडा गणपती. हा गणपती सन अठराशे त्र्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी स्थापन केला. यामागचं उद्दिष्ट होतं समाज एकत्र आणणं, लोकांना एकत्र करण्यासाठी व्यासपीठ मिळणं. या मंडळाने गणेशोत्सवाला सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय चळवळीचं केंद्र बनवलं. पुण्यातील हे मानाचे पाच गणपती म्हणजे केवळ मूर्ती नाहीत, तर पुण्याचा इतिहास, संस्कृती आणि लोकभावनांचा एक जिवंत वारसा आहे.
तुम्हाला जर का हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ माहीत असेल तर हा गणपती त्याच मंडळाचा आहे. त्यांनीसुद्धा इतकी सुंदर थीम बनवली आहे की अक्षरशः डोळे मोहून जातात, असं वाटतं बघतच राहावं. आणि हे आपले सर्वांचे लाडके दगडूशेठ बाप्पा, ह्यांनी पद्मनाभ मंदिराची थीम केलेली आहे. ही सुद्धा अतिशय सुंदर आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये each and everything like decoration and all तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सी, जसं की मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोलली होती की तुम्हाला जायचं असेल तर पहाटे जा. तुम्ही बघू शकता पहाटेसुद्धा किती गर्दी होती. तर हे आहे जिलब्या मारुती मंडळ. इकडे यांनी बारा ज्योतिर्लिंगाची थीम बनवली आहे, जिकडे तुम्ही एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन करू शकता. एकदम आकर्षक, सुंदर आणि शांत वाटत होतं या मंडळामध्ये. मला आवडलेली आत्तापर्यंतची सर्वात जास्त सुंदर ही थीम होती, कारण मी महादेवाशी खूप जास्त ऑब्सेस्ड आहे आणि खूप कमी वेळामध्ये मला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं होतं, त्यामुळे मी खूप जास्त आनंदी होते. आणि आता काही मंडळ आम्ही बाहेरूनच कव्हर केलेली आहेत, उशीर होत होता त्यामुळे. आणि ही केदारनाथची थीम बनवलेली, हे सुद्धा अतिशय सुंदर होतं, बट इकडे एंट्री बंद होती, इकडे जायला देत नव्हते, त्यामुळे हे आम्ही बाहेरूनच कव्हर केलं. हे आहे कोणार्क सूर्य मंदिर, हे सुद्धा आम्ही रस्त्यातनंच बाईकवरनं कव्हर केलं आहे. आणि हे आहे पुढे भाऊसाहेब रंगारी, यांनी लास्ट टाईमला अतिशय सुंदर थीम केलेली, I I guess अमृतसरची, आणि यावर्षीसुद्धा यांनी खूप छान थीम केलेली.
तर हे आहे अखिल मंडई मंडळ पुणे. आम्ही पाहिलेला हा सर्वात शेवटचा गणपती होता. इकडे सुद्धा अतिशय सुंदर अशी राधाकृष्णाची थीम बनवली होती. तर तुम्हाला हे सगळे मन मंदिर, गणपती, डेकोरेशन कसे वाटले कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.